जाऊन दे की चालले ती जाऊन दे नाही, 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 जाय, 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 बाबा जा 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 अयो, लागलं का लागलं लागलं वा को बाका टाटा बाय बाय लवकर या नाही आला तरी चालल तेवढं कसं करत
कोण लागलं होय
तुम्ही नंतर या बॅटऱ्या म्हणा.
काय म्हणते
नमस्कार मित्रांनो गुड मॉर्निंग तर आज चाललेलो आहे आम्ही पुण्याला. तर पुण्याला कशासाठी चाललो आहे काय तर अं, तुम्हाला कळेनच की कशासाठी चाललो आहे तर अं, परी बघा रेडी झालेली आहे. परीकडे जाऊ अ
आया तेवढ्या कुकडी खाल्ला तिथं अडकलं लय भारी.
अयो तसं करतो ती होय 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 ओ ए चिऊ, काय घातलंय ग बाया आजीकडे गे- आजीकडे जायचंय कुठे जायचं पुण्याला मामाकडे जायचंय आयो चिवचा ड्रेस किती छान आहे आणि परीचा ड्रेस बघा परीला बी हा कशाला घेतला तिचे तीन लाख सेलिब्रे तीन लाख इंस्टा ओ न्यू न्यू अह अगव्या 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 कसं वाजतोय पायातलं ओ
असं बेबी कुकडीच बघून दिली तोंडातली. हा. आजी. आया. मम्मी. आया.
हो काय
आया,
होय चप्पल घालायची होय तर मित्रांनो चला आता हिच्या आपण पप्पाकडे जाऊयात
आया.
<laughs> तर हे बघा माणूस रात्रभर बी झोपल्यात आणि दिवसभर बी झोपते तर आणि आम्ही आज चाललोय म्हणून इतक्या काय ते म्हणते दिल में लड्डू फुट रे अगोय
नका ना जाऊ तुम्ही
हम्म. हं.
जाऊ नका ना
बघू खरंच रडताय का डोळे हे खोटारड अहो तुम्हाला परी इमोशनल व्हिडिओ मध्ये परी कॅरेक्टर मध्ये शिरती पण तुम्ही शिरत नाही तिथं असं.
हं. पटकन जावा मला पुढचं नियोजन लावायचे पटकन
कशाचं पिक्चरच हा मग कशाचं
तुला सांगायचं ते का तुम्ही निघा फक्त पटकन लवकर
चिव्या हो
आई पप्पा आया फक्त उगं म्हणतात.
हो
फोनवर फोन करत असतात फोनवर फोन फोनवर फोन फोनवर फोन
हो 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 हा न्यू न्यू पोरीचं काय नाही गायटा आई new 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 same same
हा same same
mamma आई पप्पा
हम्म पप्पाचं आणि तुझं सेम सेम आहे अगं पप्पा हो
मम्मी same to same.
same to same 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 आहे हे बघा इथं झालेली आहे आमची पॅकिंग इथं आहे ते आता आम्ही चालू जराच वेळाने आम्ही आमच्या
गावाला.
हम्म, जा जा जा. काय लगेच फोन मागणार असते. कुठवर गेला? परी काय करतेत?
पंधरा दिवस एवढा एन्जॉय एवढा एन्जॉय आता नाचू किती आता उड्या मारू किती मला आनंद झालाय.
हम्म. हम्म.
सांगू काय गाणं आहे किती?
येतं का म्हणा?
उड्या मारून किती अंदाज किती बाय पण पंधरा
उड्या मारू किती आता नाचू किती आनंद झालाय.
मनासारखं झालंय.
माझ्या मनासारखं झालंय.
तो आगा तो
पंधरा दिवस फुल एन्जॉय
हम्म.
आगाद गेलेलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आले.
बघा बघा हो का? पर्स घेऊन निघाल्या मॅडम. कुठं निघाला हो? हा? कुठं निघाला हो? दाद्या कुठं निघाला तू?
आय
हम्म.
घरी गेलं की नुसतं फोनवर फोन फोनवर फोन करत असतात बाबा
आम्ही तुमचा फोनच उचलणार नव्हतो हा हा
का? मी केला तर उचलताल ना?
हम्म.
मी केला तर उचलताल.
तुम्ही केलात तर आम्ही तुम्हाला करणार बी नाही आणि तुमचा आला तरी उचलणार नाही.
मी केला तर उचलताल
हो. चला. बाय कर पप्पाला.
हॅलो
तिला चालला? कर बाब्या.
हॅलो.
तू राह की. राहण बाळा. पंधरा दिवस दोघीपैकी एक जण तरी.
नाही.
पहिले थांब तू.
हम्म परे काय म्हणली होती तू? मी पप्पा जवळ माझ्या माझ्या राहणार आहे ना आता काय होतंय?
राहते म्हणली ती का नाही? का ग?
हम्म? काय यावं तुमची लेकर.
परे राह तू परेचे कपडे काढ बाजूला.
काढू काय? आ
काढ काढ. एक तरी लेकरू नको का मायापाशी?
तुमचं राहू दे की चिवड्या.
आता एक बारीक आहे म्हणून तशी म्हणती.
हा? हो हं.
मोठं झाल्यावर मायापाशीच ठेवणार एक.
बघा ती माझी आहे ती माझ्यासोबत येणार. ही तुमची आहे तुमच्याजवळ राहणार. मी इंदापूर इंदापूर पर्यंत जाऊस तोर तुम्ही महाग घेऊन येता नीला हो हा न्यू न्यू आहे
आय
हम्म.
ये इकडे
अरे किती खोटार ग. मला काय म्हणली तू? नाही जात.
होय.
हा?
पप्पा
का ग बाय? चालली का? चालली पुण्याला?
थांबा थांबा एक मिनिट थांबा ए दिदे हिला घे मागे जरा थोडं थांबा एक मिनिट थांबा थांबा एक मिनिट थांबा.
परी ए परी इकडे बघ.
मागून येता काढा इकडून मागून येता काढा.
कुठं?
तिकडून येता.
का? हा हा.
लय भारी बोलते ती. बॅ कुठे?
बॅग आणली का चिव्या?
तू काय
पिशी पिशी पिशी. अयो अयो अयो.
कुठं चालली कुठं चालली तू?
आता काय करावा? लका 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 लका. सगळं माहिती की.
मग?
आणि चला. अयो अयो अयो.
परी दोन दोन चपला काय गरज घ्यायची नाही एकच कांतात हाय
तिथे एक चप्पल नाही.
ठीक आहे होय
चिवड्या हो.
चप्पल.
बरे राखी. रा मम्मी बरोबर चिवड्या जातय. लो बाबा. तुझा बाबा तुला नाही म्हणे थांब बाबा. चिवड्या.
पप्पा सांग पप्पा सांग.
टाटा टाटा.
चालली म्हणा.
हो कसा टाटा करतय.
बाबा.
हा बाय बाय कर बाय बाय कर बाबाला बाय कर बाय.
आ चालला का? हा.
इकडे इकडे हा बाय कर बाय.
लवकर महागारी या.
बाय
नाही येणार का?
तुम्ही या इकडे म्हणा तुम्ही या.
राह तिकडेच. नाही ना येत ना महागारी लवकर?
मम्मा
बाप पप्पाला म्हणा तुम्ही इकडे या म्हणा.
स्टॉक संपला की तिकडून पाठवायचं म्हणून
बर बर बाय बाय. काय काय हा स्पष्ट बोल. हा काय काय?
शिव टाटा.
शू टाटा.
हा नीट बोल नीट बोल नीट बोल.
हा
बाय नाही बाय नीट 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 सांग नीट सांग नीट सांग
काय म्हणते? काय बोल
बाय टाटा तुम्ही नंतर या भेटा म्हणा
आ? काय म्हणते
शिव टाटा नंतर भेटा नंतर भेटा ना हा?
अजून हा न्यू न्यू लवकर या बाब्या.
न्यू न्यू होय न्यू होय न्यू होय न्यू होय होय न्यू होय होय होय
पर्या लवकर या माघारी काय अरे पडलं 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 काय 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 बाबू काय?
नीट थांब मी धरतो मी धरतो मी धरतो नीट नीट हा नीट बाय
शिल्पा काय? शिरपाबाई शिल्काबाई शिलाबाई.
असं कर असं कर.
कुठं क्लास कुठं लावतो तुझी भाषा शिकाय बाळा?
नीट नीट नीट.
क्यो
असं असं कर असं असं.
अयो अयो
नीट नीट पप्पाला असं कर हा चिव चिव असं कर.
अयो.
हां प्लेन दे पप्पाला.
हा, जा रड नको.
मी रडत नाही मी तुम्हाला रडवती.
हा जा जा जा.
तुमची
चाललाव ना पुण्याला? किती दिवस येणार नाही?
तू सांग तू सांग बाय
पंधरा दिवस.
अजून चार पाच दिवस राहतच काय नाही.
म्हणा मी चालले म्हणा
पंधरा दिवसच लय होते तर
मम्मी नाही पप्पाला सांग
हा.
तुम्हाला एन्जॉय करायला सोडणार नाही पंधरा दिवस.
पप्पाला तू
हा का?
हां तुम्ही काळजी
सांग बरं जा
आ, टाटा बाय बाय लवकर या नाही आला तरी चालल.
होय
तेवढं कसं करत जा परे परे पलटी मारल्या इतक्या वेळ म्हणली का नाही राहायचं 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 आ
तेवढं आता येतोय पण गेले तिथं पळतोय
ते मामाशिवाय आहे का?
का ग? मारलं की म्हणली की मला नाही जायचं मी इथं थांबते.
हम्म.
हा ते मामाचा जीव आहे तो
हम्म, चला
बाय का जोडे
ते मामाचा लय जीव आहे
बाय बाबू बाय लवकर या
आता इथनं बाय करतय
आता एक मिनिट थांब, एक मिनिट एक मिनिट थांब,
हा
बाय.
एक मिनिट ऐक ना हा चिऊ तुला पप्पा पशी नको आमच्या पशी जा ते पप्पा पशी जा नको
हं. चल ये तुमच्याकडे यायला लागली तुमच्याकडे यायला लागली ती
पप्पा का जा पप्पा का जा
जा पप्पा जा
हम्म.
हम्म
बाय
हं, चला टाटा जावा.
बाय जाऊ आम्ही. आता चला.
जावा जाऊन दे की चालले ती जाऊन दे. नाही नाही नाही, जाय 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 बाबा जा जा जा. अयो, लागलं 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 वा को बाका
लागलं
काय झालं काय झालं
कस कस लगेच बाब्या ए पप्पा बस न करायचं नका का हा, जावा
तिकडं तिकडं तिकडं
नको बाबा.
वरडायचं का ना रडायचं बाय टाटा आतापर्यंत पोचला.
बाय कर बाय कर बाय कर बाय कर.